हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. काय गेले डोळ्यात? डोळ्यात काय गेलं
कोणाच्या?
तुझ्या?
नाही.
आता का बरं असं बघत होती? तर आहे ना आज मी तुमच्याशी ना माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे, जे की मी सासरी आले ना मग सासरचं रुटीन. तर जवळजवळ आता आहे ना 5:30 वाजत आले, तर इथून पुढचं आहे ना रुटीन कसं असतं हे शेअर करते मी तुमच्यासोबत. तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. सगळ्यात आधी ना मी इथं झाडून काढते आणि ना हॉलमध्ये काही जास्त कचरा होत नाही, कोणी जास्त हॉलमध्ये नसतं त्यामुळं. तरी पण आहे ना संध्याकाळी कसं चारी संध्याच्या आत आपण झाडतो ना तसंच मी झाडून काढते. आणि इथं बघा अहो आले होते, तर पप्पा आले म्हणून रुई ना गेट उघडायला आली, पण माझं काही लक्ष नव्हतं ती आली म्हणून मी गेट उघडलं तर लगेच तिचं नाचायचं काम चालू झालं की आई मला उघडायचं होतं तू उघडलं. मग मी परत लावून घेतलं आणि तिला म्हटलं उघड. त्यानंतर आहे ना इथं झाडून घेते पूर्ण हॉलमध्ये. आणि संध्याकाळच्या टायमाला आहे ना कचरा असो किंवा नसो आपण आहे ना म्हणजे घर झाडतच असतो. तर इथं आहे ना मी सर्व घरात असं झाडून घेते. तर हे बघा या चिंच आहेत, त्याचे ना साल काढायचे काढायचे म्हणते, पण रोज हातात घेते, 2-4 चिंचांचे साल काढते आणि परत काहीतरी काम निघतं मग ठेवून देतं. तसंच म्हणजे 4-5 दिवसापासून झालं, पण नाही आता आहे ना करून घ्यावा लागेल, कारण ते लईच दिवस रेंगाळलं ते काम. त्यानंतर आहे ना इकडं बघा हरभरे निवडायला घेतले होते, जे की डाळ करायची ना त्यासाठी, कारण आमच्या घरच्या हरभऱ्यांमध्ये खूप असे हिरवे हरभरे आलेले आहेत आणि जे फुटीचे हरभरे असतात ना ते पण निवडून टाकतोय आम्ही, जेणेकरून डाळ चांगली व्हावा. आणि डाळ आहे ना विकतच करून घेणार आहे आम्ही, त्यासाठी ना मी इकडं आम्ही निवडले दिवसभरात थोडेसे. आणि ते मग जो कचरा वगैरे जी माती होती ना ती आता इथं व्यवस्थित अशी भरून घेते घर झाडतानीच. त्यानंतर आहे ना अहोंना परत जायचं होतं बाहेर, तर ते म्हणे आधी चहा ठेव आणि मग पुढचा आवर. त्यामुळे ना इथं आता मी चहा ठेवून घेते आणि सोबत भांडे पण लावून देते, म्हणजे सोबतच आहे ना एक काम केलं की दुसरं पण काम होऊन जातं आणि काम पण ना खूप मग रेंगाळती नाही. तर इथं आहे ना मी चहा ठेवला आणि आता इकडं भांडे लावून घेणार आहे. सकाळी मिठाची बरणी घासली होती, तिच्यात पण मीठ भरायचं होतं, तर ती मीठ भरून घेतलं आणि सर्व भांडे ना इकडे लावून घेतले. सकाळचे भांडे ना मी संध्याकाळीच लावत असते, कारण दिवसभरात कसं एवढं काही वापर पण होत नाही एकदा जेवण झाल्यानंतर, त्यामुळं मग भांडे पण सुकता आणि ट्रॉलीत लावायला पण मग व्यवस्थित पडता. जर म्हणजे ओलेच भांडे ट्रॉलीत लावले ना मग भांड्यांचा पण असा थोडासा वास येतो आणि ते भांडे सुकत नाही, तसेच ओले ओले राहून जातात. त्यानंतर इथं बघा जे मी तूप काढते ना त्यासाठी मग रोज साय जमा करत असते एका डब्यामध्ये आणि डबा आहे ना शक्यतो फ्रीजमध्ये ठेवते. मी ना दही वगैरे काही टाकत नाही, फक्त सायच असती आणि मग शेवटच्या दिवशी जमलं तर मग दही टाकते, कधी कधी टाकत पण नाही. आणि तसंच मग तूप काढत असते. तुपाची पण रेसिपी एकदा मी शेअर केली होती, खूप छान असं तूप निघतं. तर इथं बघा साय काढून घेतली आणि ना चहात पण दूध टाकलं, चहा वगैरे झाला आमचा. आणि त्यानंतर इकडे ना कपड्यांच्या घड्या घालायला घेतल्या, जे की सकाळी धुतले होते ते. तर कपडे कसं दिवसभर वाळवले आणि अशा टायमाला आहे ना घड्या घालून म्हणजे ज्याचे त्याचे कपडे सेपरेट करून ठेवले की दुसऱ्या दिवशी पण सापडतात लवकर. त्यामुळे ना संध्याकाळच्या टायमाला एकदा घरं वगैरे झाडून झाले की लगेच कपड्यांच्या घड्या घालून घ्यायच्या. आणि आपलं काय होतं, कामाच्या नादात आहे ना आपण कपड्यांच्या घड्या घालायच्या विसरतो आणि त्यांनी काय होतं मग एक दिवसाचे झाले की दुसऱ्या दिवसाचे असं खूप कपड्यांचा ढिगारा साचतो. त्यामुळे ना वेळचं काम म्हणजे ज्या त्या वेळेलाच केलं तर बरं असतं. मी ना लगेच म्हणजे लगेच उरकून घेत असते, आपल्याला लागतो 5-10 मिनिटाचा वेळ, जास्त काही वेळ लागत नाही, पण लगेच ते काम मी उरकून घेत असते. तर इथं बघा रुई आली होती, रुईचं काही ना काही असं मध्ये मध्ये चालू असतं, तर तिचं झालं आणि मी ना सगळे कपडे मग व्यवस्थित घड्या घालून घेतल्या आणि जागेवरती ठेवून दिल्या. त्यानंतर आहे ना इकडं जवळजवळ 6:30 ते 7 वाजले होते, स्वयंपाकाला घेतलं मग. तर इथं आहे ना आधी पोळ्यांचं पीठ मळून घेते आणि भाजी ना साधी सिंपलच करायची होती. तर म्हणजे बटाट्याची आपली जी हिरव्या मिरचीची भाजी असते ना ती बनवणार होते मी, कारण घरात भाजीला आहे ना काहीच नव्हतं. तर म्हटलं चला बटाट्याची भाजी पण बऱ्याच दिवसाची आमची झाली नव्हती, तर ती बनवू. चला आता पुढचे कामं तर माझे होतीलच, पण त्याआधी ना म्हटलं ज्या की कमेंट आल्या ना त्याचे उत्तर देऊ. तर एक आहे ना खूप येणारी कमेंट, मी जशी गावाकडे आले तेव्हापासून, की तुमचं सासरचं घराची home tour द्या. तर हो ताईंनो, home tour देईल मी, पण सध्या ना home tour देणं शक्य होत नाही, कारण कसं मी जास्त करून सासरी राहत नाही, आम्ही संगमनेरला राहतो, तुम्हाला तर माहितीच आहे. मग इकडे ना म्हणजे घरात एवढं असं आपण जे प्रॉपर म्हणतो ना अरेंजमेंट तसं नाही आहे, म्हणजे सासूबाईंना कसं एवढं होत नाही, त्यामुळं एवढं काही नाही आहे, त्यामुळं home tour देणं माझ्याकडून होत नाही. आणि पूर्ण घर आवरायचं म्हटलं तर मला बराच वेळ लागून जाणार आहे, त्यामुळं घर काय मी असं पूर्ण आवरत नाही, दिवाळीच्या वेळेस वगैरे आवरते, पण तसं जेवढं शक्य झालं ना तेवढं मी तुमच्याशी शेअर करतच असते. तर आता बराचसा पसारा मी आवरला आहे, थोडक्यात मी ना शेअर करेल home tour, पण आहे ना म्हणजे शूट घ्यायला पण व्हिडिओ आहे ना घरी पाहिजे अहो, तर तेव्हाच ते शक्य होईल. तर ते घरी असले की मी home tour पण देईन. तर इथं बघा बोलता बोलता चपात्या पण करून घेते, भाजीला फोडणी दिली. आणि अजून एक कमेंट की तुमचे सासरे व्हिडिओमध्ये का दिसत नाहीत? तर कसं असतं म्हणजे काय गावाकडं गेलं की काही जण कम्फर्टेबल असतात व्हिडिओत यायला, काही जण नसतात. तसं सासरे नाही आहे व्हिडिओमध्ये यायला कम्फर्टेबल, त्यामुळं मी त्यांना जास्त काही व्हिडिओमध्ये घेत नाही. आणि गावाकडं गेल्यावर हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो, म्हणजे व्हिडिओमध्ये यायला आहे ना बऱ्याच जणांना आवडत नाही. तर जर आवडलं आणि ज्यांना आवडलं त्यांनाच मी व्हिडिओमध्ये घेत असते. तर इथं बघा माझं आहे ना चपात्या मस्त अशा लाटून घेते मी. चपात्या झाल्या त्यानंतर आहे ना अहो आणि ना सासूबाई गेल्या होत्या गावामध्ये, थोडंसं काम होतं, तर त्यांना कसं फिरायला जायचं आहे ना मग त्याचंच थोडंसं काम होतं, तर त्या गेल्या गावामध्ये. आणि मी ना इकडे रुईला जीव घालून घेतलं आणि लगेच आहे ना म्हटलं जेवढे स्वयंपाकाचे भांडे आहेत ना तेवढे घासून घेऊ, कारण नंतर त्यांना पण यायला उशीर होईल. आणि जेवणं झाले की मग एक कंटाळा म्हणतो ना आपण, तो येतो खूप भांडे जर असले तर. त्यामुळे ना लगेच जेवढे भांडे निघाले ना तेवढे आता घासून टाकते. त्यानंतर गावातून आहे ना आई आणि अहो आले, ते फ्रेश वगैरे झाले. तोपर्यंत आहे ना माझं सर्व किचनचं आवरून गेलं होतं आणि एक 9 वाजले होते. तर बरंचसं काम असं घरामध्ये एक्स्ट्रा असतं, ते पण मी काम केलं. ते सर्व काही तुमच्याशी शेअर केलेलं नाही आहे मी, कारण कसं कधी कधी ना शूट करण्यासाठी पण खूप अडचण येते, त्यामुळं शेअर नाही केलं. त्यानंतर आहे ना हे बघा जेवणं झाले, तर जेवणाचे फक्त म्हणजे आमच्या तिघांचे भांडे बाकी होते जेवणाचे घासायचे. पण म्हटलं चला हे डांगर आधी कापून घेऊ, जे की ना मम्मीनी दिलं होतं पण ते तसंच ठेवलेलं होतं आम्ही. तर उद्या सकाळी ना अहोंना आणि आईला गावाकडं जायचं आहे, तर कसं सायपण करायचं आहे ना वावरामध्ये, तर त्यासाठी त्यांना सकाळी लवकर जायचं आहे आणि भाजीला तर काहीच नाही. म्हटलं चला हे डांगर कापू. आणि डांगर कापल्यानंतर बघा किती छान असं निघालं आहे. तर याच डांगराची ना मी सकाळी त्यांना डब्याला भाजी करून देणार आहे. आणि लवकर जायचं असलं शेतामध्ये की तयारी आधीच करून ठेवावी लागते. तर मी ना म्हणजे बऱ्याचदा तयारी आधीच करते. तर पाण्याच्या बॉटल वगैरे फ्रीजमध्ये भरून ठेवल्या, जेणेकरून आहे ना म्हणजे उन्हात काम केल्यानंतर पण गार पाणी मिळतं बुवा असं. त्यानंतर आहे ना इथे ना हे डांगर कापून घेणार आहे आता. तर सर्व बिया वगैरे काढून घेतल्या. आणि ताईंनो खरंच सांगते, हे डांगर आहे ना चवीला पण खूप छान आहे. आणि मी डांगराची भाजी ना साली सगटच करत असते, साल काढून टाकत नाही. काही जणी आहेत ना डांगराची साल काढून टाकतात आणि मग भाजी बनवतात, पण मला असं वाटतं तसं केल्याने ना त्यातले सर्व असे पोषक तत्व आहे ना निघून जातात, त्यामुळं मी अशीच भाजी बनवते. तर इथे आहे ना आता सर्व बिया वगैरे काढून घेतल्या आणि वरचं जे असतं डांगराचं ते काढून घेतलं. ते ना लगेच मी म्हणजे डस्टबिनमध्ये टाकून देते एका डिशमध्ये भरून. जास्त वेळ काय किचनवर असा पसारा ठेवत नाही, कारण पसारा जर असला ना तर कामही काही उमजत नाही मला. त्यामुळं मी जिथलं काम तिथं लगेच करण्याचा प्रयत्न करत असते. तर ते बी ना मी थोडंसं साईडला केलं आणि म्हटलं चला ज्या डांगराच्या फोडी होत्या ना त्या धुवून घेऊ, कारण डांगर कापल्यानंतर आहे ना ते धुत नाही मी. ज्या अशा मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या असतात ना त्याच फोडी धुते, कारण कापल्यानंतर ते धुवायचं मग त्यातलं सगळं पोषक निघून जातं, मग आपल्याला खाऊन काय फायदा. कारण मी बऱ्याचदा आहे ना भाज्यांची म्हणजे रेसिपी शेअर करते ना, त्यात कमेंट पण येतात की तुम्ही हे धुवून घेत नाही ते धुवून घेत नाही, पण मी ना असं आधीच धुवून घेत असते. त्यानंतर बघा डांगर आहे ना इकडं कापून घेतलं बरंचसं, म्हणजे अर्धा किलोच्या आसपास आहे ना मी डांगर कापलं, कारण सगळ्यांची भाजी करायची कोरडी आणि डबाही म्हणजे सासूबाई आणि अहो जाणार होत्या, मग डबा द्यायचा, त्याच्यामुळं भाजी लागणारच होती. त्यानंतर आहे ना सर्व असं झालं माझं आवरलं. आणि ताईंनो बऱ्याच साऱ्या कमेंटच्या आहे ना उत्तरं देणं आता शक्य होत नाही माझं ना, तर मी ना म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून सर्व कमेंटच्या आता इथून पुढे उत्तरं देईन. तर इथं बघा आता डांगर कापून झालं आणि ताईंना राग पण येतो की तुम्ही उत्तर देत नाही. तर ताईंनो असं काय राग मानू नका, मी सर्वांच्या कमेंट वाचते, फक्त उत्तर देणं होत नाही. तर एक व्हिडिओ नक्की बनवेल तुमच्या कमेंटवर.
तर चला आजचा रुटीन व्हिडिओ तुम्ही बघितला, तर असं म्हणजे माझं संध्याकाळचं रुटीन असतंय. तर आता बराच वेळ झाला आहे, उद्याची पण थोडीशी तयारी करून ठेवली, कारण उद्या सकाळी लवकर जायचं आहे. तर इकडे बघा रुईचं काय चाललंय.
फेटा गुंडाळायचं काम चाललंय. कुठून काढला फेटा? मी तर ठेवून दिला होता. तुला बरं उचक पाचक करून सगळं सापडतंय. तर चला आता बराच वेळ झालाय, जवळजवळ 10:30 11 वाजले असतील. तर रुई ना 10 वाजता झोपती, पण इथं आल्यापासून तिचं सगळं टाइम टेबल बिघडलं. आता 11 कुठं 12 काही टाईम करती झोपायला, झोपतच नाही लवकर. चला आता उद्या सकाळी लवकर उठायचं. या नोटवर हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.